माझे नाव स्वाती शरद खताळ. शाळेचे नाव जी. प. प्रा. शाळा सांगोलकर गवळी वस्ती. इयत्ता पाचवी. मी तुम्हाला मोबाईल चांगला की वाईट याविषयी सांगणार आहे. मोबाईल वाईट आहे, कारण मोबाईल हातात घेतल्याने चांगले संस्कार लागत नाहीत. सारखा मोबाईल बघितल्याने डोळे खराब होतात. माझ्या वर्ग शिक्षकाने म्हणजे खुशालदीन उस्मान शेख या सरांनी एक उपक्रम राबवला आहे. तो म्हणजे पुस्तक वाचा, मोबाईल हटवा, 1 रुपया मिळवा. या उपक्रमात मी पण सहभागी आहे. मोबाईलमुळे लहान मुलांना खूप मोठा परिणाम होतो. म्हणून कुठल्याही पालकाने लहान मुलांच्या हातात मोबाईल देऊ नये. मोबाईलमध्ये गेम खेळल्याने आपल्या खात्यावरचे पैसे जाऊ शकतात. म्हणून लहान मुलांनी मोबाईल हातात घेऊ नये. लहान मुलांनी मोबाईल हातात घेतला तर लहान मुलांच्या अभ्यासाकडे खूप दुर्लक्ष होते. या काळातील लोकांना मोबाईलचे व्यसन लागले आहे. मोबाईलमुळे खूप मोठ्या कामाकडे दुर्लक्ष होते. मोबाईल वाईट आहे म्हणून आमच्या वर्गातला एकही मुलगी मुलगा मोबाईल हातात घेत नाही. पहिल्या काळातील महिला मोबाईल नसल्याने त्यांचे कामाकडे लक्ष लागायचे. आत्ताच्या काळातील महिला मोबाईलमुळे शेतातील अशी वेगवेगळी कामे करायची विसरून गेल्या आहेत. मोबाईलमुळे आपली प्रगती थांबते. म्हणून मी सर्व पालकांना एवढीच विनंती करते, लहान मुलांच्या हातात मोबाईल देऊ नये.